नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. आजच्या व्हिडिओमध्ये एक फार महत्त्वाची गोष्ट आणि महिलांसाठी उपयुक्त असं सायटेशन पाहणार आहोत. पोटगीचे निकष काय असतात आणि पोटगी कशी ठरवली जाते साधारण हे पाहत आहोत. आता महत्त्वाचं सायटेशन जर आपण मित्रांनो बघितलं तर मनीष जैन विरुद्ध आकाश जैन 2017/3 BCRMC 87. सदर सायटेशननुसार मेहरबान कोर्टाचं मत असं अनुमोदन केलेलं आहे की महत्त्वाची गोष्ट म्हणजे पत्नी ही सुशिक्षित असेल, ती नोकरी करण्याच्या पात्रतेची असेल तरीसुद्धा तिचा इन्कम कमी असेल आणि तिनं मेहरबान कोर्टामध्ये पतीकडे जर पोटगी मागितलेली असेल आणि सदर पोटगीचं निकष हे पत्नी सुशिक्षित आहे, नोकरी करते म्हणून पोटगी देता येणार नाही असं म्हणता येणार नाही. तर पत्नी आणि पती ज्या परिस्थितीमध्ये जगलेले आहेत किंवा चांगल्या परिस्थितीमध्ये जर काढत असतील आणि त्या पत्नीचा सेपरेट राहून मेहरबान कोर्टात दावा चालू असताना किंवा पोटगीचा अर्ज चालू असताना जे त्यांचं राहणे उच्च दर्जाचं राहणीमान होतं त्या दर्जाच्या मानानं त्या महिलेचा मासिक खर्च भागला पाहिजे इतकी तरी पोटगी कोर्टाकडनं मंजूर करण्यात येत असते. त्यामुळं पत्नी तिचा उत्पन्न किंवा ती नोकरी करण्याच्या पात्रतेच्या ह्या निकषावर पोटगी नाकारता येणार नाही. तर त्याला अनेक महत्त्वाच्या परिस्थितीचे घटक कारणीभूत धरले जातात. सदर सायटेशननुसार असं सांगण्यात आलं आहे की पत्नी सुशिक्षित आहे, नोकरी करण्याच्या पात्रतेची आहे किंवा नोकरी करत आहे, पण तिचा मासिक खर्च तिच्या राहणीमानाच्या दर्जानुसार जर नसेल तर तिला पोटगी ही मागणं गरजेचं आहे किंवा तिला पोटगीसाठी अर्ज दाखल केला असता पोटगी मंजूर होऊ शकते. सदर सायटेशननुसार हे सिद्ध करण्यात आलेलं आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.